आकाशवाणी MUMBAI. नेहा कुलकर्णी राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला राज्यपालांच्या अभिभाषणाने प्रारंभ. सहा हजार चारशे शहाऐंशी कोटी वीस लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या दोन्ही सभागृहात सादर. जागतिक वन्यजीव संरक्षण दिनानिमित्त सर्वत्र विविध कार्यक्रम. प्रधानमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय वन्यजीव मंडळाची सातवी बैठक संपन्न. ग्रामीण भागाला समृद्ध बनवण्यासाठी दुग्धोत्पादन क्षेत्राचं मोठं योगदान असल्याचं केंद्रीय सहकार मंत्र्यांचं प्रतिपादन. आणि यंदाच्या ऑस्कर सोहळ्यात शॉन बेकर दिग्दर्शित अनोरा या चित्रपटाला सर्वात जास्त पाच पुरस्कार. MAHARSHTRAत विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला राज्यपालांच्या अभिभाषणाने आजपासून MUMBAIत सुरुवात झाली. सर्व समाजघटकांना सोबत घेऊन सर्वसमावेशक, प्रगतिशील, पुरोगामी आणि विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी राज्य सरकार कार्यरत असल्याचं प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी अभिभाषणात केलं. यावेळी त्यांनी राज्य सरकारच्या विविध योजनांचा आढावा घेतला. देशाच्या एकूण स्थूल देशांतर्गत उत्पादनात राज्याचं चौदा टक्क्यांपेक्षा अधिक योगदान आहे. थेट परकीय गुंतवणुकीसाठी MAHARASHTRAला पहिली पसंती असल्याचं ते म्हणाले. यावेळी दावोसमध्ये झालेल्या पंधरा लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेच्या सामंजस्य करारांचा आणि त्यातून निर्माण होऊ शकणाऱ्या पंधरा लाखांहून अधिक रोजगारांच्या संधीचा उल्लेख त्यांनी केला. उद्योगांना चालना देण्यासाठी आणि रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी पाच हजार कोटी रुपयांचे अनुदान वितरित करण्याची राज्य सरकारची योजना आहे. उद्योगांसाठी साडेतीन हजार एकर औद्योगिक भूखंड वितरित करण्याचा निर्णय सरकारनं घेतला असल्याचं राज्यपाल म्हणाले. मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्याबद्दल राज्यपालांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारचे आभार मानले. राज्य सरकार या अंतर्गत उत्कृष्टता केंद्र आणि अनुवाद प्रबोधिनी स्थापन करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न सोडवण्यासाठी होत असलेल्या प्रयत्नांबद्दल ते म्हणाले.
Our government is committed to resolve the Maharashtra-Karnataka border dispute and has appointed expert advocates.
यासाठी सर्वोच्च न्यायालयात सरकारनं तज्ज्ञ वकिलांची नियुक्ती केली आहे. सीमा भागात राहणाऱ्या मराठी भाषिक नागरिकांच्या भल्यासाठी राज्य सरकार शैक्षणिक, वैद्यकीय तसंच इतर कल्याणकारी योजना राबवत आहे.
त्यानंतर दोन्ही सभागृहाचं कामकाज सुरू झालं. राज्यपालांच्या अभिभाषणावरचा आभार प्रस्ताव दोन्ही सभागृहात मांडण्यात आला. राज्य सरकारनं अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी सहा हजार चारशे शहाऐंशी कोटी वीस लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या आज दोन्ही सभागृहात सादर केल्या. विधानसभेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या मागण्या मांडल्या. त्यात सर्वाधिक तीन हजार कोटी रुपयांहून अधिक मागण्या ग्रामविकास विभागाच्या आहेत.
प्रधानमंत्री आवासन योजनेसाठी पावणे चार हजार कोटी आणि मुख्यमंत्री बळीराजा वीज दर सवलत योजनेसाठी दोन हजार कोटी रुपयांची तरतूद यात आहे. या मागण्यांवर सहा आणि सात मार्च रोजी चर्चा आणि मतदान होणार आहे. विधानसभेत अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी तालिका सदस्य म्हणून योगेश सागर, बबनराव लोणीकर, दिलीप बनकर, सुनील राऊत, अमित झनक यांच्या नावांची घोषणा केली. त्यानंतर माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग तसंच प्रदीप जाधव नाईक, मुकुंदराव मानकर, उपेंद्र शेंडे, तुकाराम बिरकड यांना सर्व सदस्यांना आदरांजली वाहिली आणि सभागृहाचं कामकाज तहकूब झालं. विधानपरिषदेत निरंजन डावखरे, चित्रा वाघ, कृपाल तुमाणे, अमोल मिटकरी, राजेश राठोड आणि सुनील शिंदे यांची तालिका सदस्य म्हणून नेमणूक केल्याचं सभापती राम शिंदे यांनी जाहीर केलं. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना न्यायालयानं दोन वर्षांची शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणी न्यायालयाचा निर्णय आल्यावर राज्यपाल किंवा विधानसभा निर्णय घेईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यावर सांगितलं. त्यानंतर विधानपरिषदेत मनमोहन सिंग यांच्यासह माजी सदस्य घनश्याम दुबे, नारायण वैद्य, सुभाष चव्हाण यांच्या निधनाबद्दल शोकप्रस्ताव सभापती राम शिंदे यांनी सादर केला. शोकप्रस्ताव मंजूर केल्यावर विधानपरिषदेचं कामकाजही उद्यापर्यंत तहकूब झालं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज गुजरातमध्ये सासन गीर इथं राष्ट्रीय वन्यजीव मंडळाची सातवी बैठक झाली. या बैठकीमध्ये लष्कर प्रमुख, विविध राज्यांचे सदस्य, या क्षेत्रात काम करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी, मुख्य वन्यजीव वॉर्डन आणि विविध राज्यांचे सचिव अशा सत्तेचाळीस सदस्यांचा समावेश होता. या बैठकीत प्रधानमंत्र्यांनी जुनागढ इथं वन्यजीवांसाठीच्या राष्ट्रीय संदर्भ केंद्राची पायाभरणी केली. तसंच सोळावा आशियाई सिंहगणना अहवाल तसंच मानव वन्यजीव संघर्ष व्यवस्थापन कार्यक्रम सॅकॉनचं अनावरण केलं. तत्पूर्वी प्रधानमंत्र्यांनी गीर राष्ट्रीय उद्यानाची सफर केली आणि नंतर वृक्षारोपण कार्यक्रमात सहभाग घेतला. वनकर्मचाऱ्यांना गस्तीसाठी उपयुक्त ठरणाऱ्या दुचाकी वाहनांनाही त्यांनी हिरवा झेंडा दाखवला. त्यानंतर त्यांनी तिथल्या कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. आज जागतिक वन्यजीव संरक्षण दिवस आहे. पर्यावरण संतुलन, वन्य प्राण्यांचं संरक्षण आणि संवर्धनासाठी प्रयत्न करण्याच्या उद्देशानं जागरुकता निर्माण करण्यासाठी आज देशभरात विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. वेव्ज समिट दोन हजार पंचवीस अंतर्गत संगीत क्षेत्रासाठी बॅटल ऑफ बँड स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. प्रसार भारती आणि सारेगामा यांनी संयुक्तरित्या या स्पर्धेचं आयोजन केलं असून त्यात विविध बँड्सना आपली कला सादर करण्याची संधी मिळणार आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी काही अटी असून त्यात एका गायकासह जास्तीत जास्त पाच सदस्य असलेला बँड असणं अनिवार्य आहे. स्पर्धक बँडला आपला दोन मिनिटांचा गाण्याचा व्हिडिओ चित्रित करून तो DOORDARSHAN च्या अधिकृत संकेतस्थळावर नोंदणी करून अपलोड करावा लागेल. निवड झालेल्या बँडना या स्पर्धेत सहभागी होता येईल. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं आयोजित केलेल्या वेव्ज या कार्यक्रमाचा हा उपक्रम एक ते चार मे दरम्यान MUMBAI त होणार आहे.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. Akashvani Mumbai air news underscore Mumbai या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित वेव्ज दोन हजार पंचवीस, संगीत या क्षेत्रातील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ waves India dot O R G.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. दुग्धोत्पादन क्षेत्र देशाच्या विकासाला गती देत असून ग्रामीण भागाला समृद्ध बनवण्यासाठी दुग्धोत्पादन क्षेत्राचं मोठं योगदान असल्याचं मत केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी व्यक्त केलं. त्यांनी आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथं दुग्धोत्पादन क्षेत्रात शाश्वतता आणि वितरण क्षमता या विषयावर आयोजित कार्यशाळेचं उद्घाटन केलं. श्वेतक्रांती दोनच्या दिशेनं देश वाटचाल करत असल्याचं ते म्हणाले. गावाकडून शहरांकडे होणारं स्थलांतर रोखण्यासाठी छोट्या शेतकऱ्यांना समृद्ध बनवणं गरजेचं असून त्यासाठी दुग्धोत्पादन क्षेत्र हा एकमेव उपाय असल्याचं त्यांनी नमूद केलं. या कार्यशाळेदरम्यान अनेक राज्यांमध्ये बायोगॅस संयंत्राच्या स्थापनेसाठी सामंजस्य करार करण्यात आले. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज बेल्जियमचे परराष्ट्र व्यवहार मंत्री मॅक्झिम प्रेव्हॉट यांच्याशी नवी दिल्लीत चर्चा केली. दोन्ही देशांदरम्यान व्यापार, उद्योग, शिक्षण, नवोन्मेष आणि सांस्कृतिक क्षेत्रातले संबंध दृढ करण्याबाबत ते एकमेकांशी बोलले. कृत्रिम बुद्धिमत्ता, हरित ऊर्जा आणि सेमीकंडक्टर हे महत्त्वाचे मुद्देही चर्चेत होते, असं डॉक्टर जयशंकर यांनी सांगितलं. बेल्जियमच्या राजकन्या ॲस्ट्रिड यांच्याशी देखील आज ते चर्चा करणार आहेत. राजकन्या ॲस्ट्रिड यांनी बेल्जियमचे संरक्षण मंत्री थिओ फ्रँकन यांच्यासह आज संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्याबरोबर महत्त्वपूर्ण बाबींवर चर्चा केली. राजकन्या ॲस्ट्रिड सात दिवसांच्या भारत दौऱ्यावर आल्या असून उद्या त्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. सत्त्याण्णववा अकादमी पुरस्कार सोहळा काल अमेरिकेत लॉस एंजलिसमध्ये संपन्न झाला. शॉन बेकर यांनी दिग्दर्शित केलेल्या अनोरा चित्रपटाने सर्वात जास्त पाच पुरस्कार जिंकले. या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक, सर्वोत्कृष्ट पटकथा, सर्वोत्कृष्ट संपादन आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री हे पुरस्कार मिळाले. द ब्रुटलिस्टसाठी ॲड्रियन ब्रॉडी हा सर्वोत्कृष्ट अभिनेता या ऑस्करचा मानकरी ठरला, तर मिकी मॅडिसननं अनोरासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा ऑस्कर जिंकला. ॲमेलिया पेरेजमधल्या भूमिकेसाठी झोई साल्दाना हिला सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा ऑस्कर मिळाला. तिचा हा पहिला अकादमी पुरस्कार आहे. अरियल पेनमधल्या अभिनयासाठी किरन कल्किननं सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा ऑस्कर जिंकला. सर्वोत्कृष्ट माहितीपटासाठीचा ऑस्कर नो अदर लँडला मिळाला. अनुजा या भारतीय लघुपटाला लाईव्ह ॲक्शन लघुपटाच्या श्रेणीत ऑस्कर दोन हजार पंचवीससाठी नामांकन मिळालं होतं. मात्र I am not robot या चित्रपटाला या श्रेणीत ऑस्कर मिळाल्यामुळे भारताची ऑस्कर पुरस्कार मिळवण्याची संधी हुकली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला राज्यपालांच्या अभिभाषणाने प्रारंभ. सहा हजार चारशे शहाऐंशी कोटी वीस लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या दोन्ही सभागृहात सादर. जागतिक वन्यजीव संरक्षण दिनानिमित्त सर्वत्र विविध कार्यक्रम. प्रधानमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय वन्यजीव मंडळाची सातवी बैठक संपन्न. ग्रामीण भागाला समृद्ध बनवण्यासाठी दुग्धोत्पादन क्षेत्राचं मोठं योगदान असल्याचं केंद्रीय सहकार मंत्र्यांचं प्रतिपादन. आणि यंदाच्या ऑस्कर सोहळ्यात शॉन बेकर दिग्दर्शित अनोरा या चित्रपटाला सर्वात जास्त पाच पुरस्कार. याबरोबर आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. दुपारी तीन वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.